वतीने आदिवासी सेवक शंकरराव विठू केंगले यांच्या नावाने हा आंबेगाव तालुका किसान सभेने जो स्मृती पुरस्कार सुरू केलाय त्याचा आज हे चौथं वर्ष. पुरस्कार शंकर विठू केंगले यांचं काम, त्यांचा विचार हा पुढे घेऊन जाण्याचा एक भाग तर आहेच, पण दुसरा भाग असा आहे की हा प्रत्येक कार्यक्रम आणि शंकर विठू केंगले यांचा स्मृती पुरस्कार कार्यक्रम हा फक्त आम्हाला त्यांचं काम आणि विचार पुढे घेऊन द्यायला सांगत नाही, तर हा प्रत्येक कार्यक्रम आम्हाला पुढच्या लढ्याची प्रेरणा देतो. म्हणून हा कार्यक्रम आमच्या सगळ्यांसाठी महत्वाचा आहे. का प्रेरणा देतो? कारण शंकर विठू केंगले यांचा माझा तसा थेट संपर्क आला नाही, पण ज्या वेळेस आम्ही या तालुक्यामध्ये एस एफ आयचं काम सुरू केलं आणि किसान सभेचं काम सुरू केलं तेव्हा मला अनेक लोकांनी सांगितलं, मला ॲडव्होकेट नाथा शिंगाडेंपासून तर वेगवेगळ्या लोकांनी सांगितलं की या किसान सभेचं काम एकोणीसशे त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी जे काय साल असेल ह्या कालखंडामध्ये ह्या तालुक्यामध्ये ज्या काही लोकांनी केलं, आज त्याच्यातले एक भोगते आहेत रामचंद्र धातोड होते, बरीच मंडळी आहेत, ढवळे गुरुजी असतील आणि शंकर विठू केंगले असेल. आणि तेव्हा आमच्या इथे गोदूताई पुरळेकर ह्या तालुक्यात आल्या होत्या, प्रभाकर संजगिरी या तालुक्यात आले होते, ही सगळी मंडळी आली होती आणि इथं किसान सभेचं काम त्यावेळेस सुरू झालं. मधल्या काळात काही काळामध्ये घडामोडी झाल्या, शंकर विठू केंगले यांचं निधन झालं आणि किसान सभेचा लाल बावटा थोडा शांत झाला. परंतु हा लाल बावट्याची चळवळच अशी आहे ती थोडे दिवस शांतही राहील पण ती संपणार नाही, कारण ती सत्याची चळवळ आहे, ती न्यायाची चळवळ आहे, ती गोरगरिबांच्या शोषितांची चळवळ आहे. ती परत उभी राहिली आणि परत ह्या तालुक्यामध्ये हा लाल बावटा इथले सगळे कार्यकर्ते घेऊन परत एकदा लढायला तयार झाले. त्याच्या मागचा आमचा विचार आणि आमचा आधार शंकर विठू केंगले हे पण आम्ही छाती टोकपणे सांगतो. त्याच्यामुळे निश्चित हा कार्यक्रम आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. मला अजून एक मुद्दा सांगायचा ज्याचा सांगणं फार गरजेचं आहे. खरं म्हणजे शंकर विठू केंगलेंचे जर वेगवेगळे लढे पाहिले तर त्या लढ्यातला एक मोठा लढ्याचा भाग हा हिरड्याच्या विषयीचा होता. हिरड्याला हमीभाव मिळावा, हिरड्याला बाजार मिळावा, त्याच्यासाठी त्यांनी झेल भोग झेल भोगली. आमच्या आज ज्यांना पुरस्कार दिला जाणार आहे त्यांनी झेल भोगली. आमचे ॲडव्होकेट नाथा शिंगाडे तेव्हा आंबेगाव तालुक्यात येऊन ही सगळी मंडळी झेल भोगले, गाड्या अडवल्या, आंदोलन केली, चौदा चौदा दिवस एक एक महिने हे केलं आणि काही हिरड्याचा बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न केला. काय हिरड्यावर एवढं त्यांनी काम केलं? तर ह्या आदिवासी भागातला प्रमुख उपजीविकेचा सोर्स, आम्हाला दोन रुपये नगद देणारं प्रमुख साधन आणि आमचं रोजीरोटी, आमच्या मुलांचं शिक्षण बाळ, आमच्या दवाखाना, आमचं शिक्षण, ह्या सगळ्या गोष्टी ज्या दोन रुपये ज्याच्यातून आम्ही खर्च करतो ते दोन रुपये जिथून मिळतात त्या हिरड्यातून मिळतात. तुमचे कारखाने तयार होतात, तुमच्या कारखान्याला तुम्ही एक विशिष्ट हमीभाव देता, उसाला बाजार देता, चांगली गोष्ट आहे, आम्हाला विरोध नाही त्याचा. तुम्ही त्याला बाजार देता, सगळं देता, शेतकऱ्यांचं हित पाहता. पण ज्या आंबेगाव तालुक्यातली छप्पन्न गावं हिरड्यावर त्यांची उपजीविका आहे, ज्या आंबेगाव तालुक्यातल्या सगळ्या आदिवासींचा दोन रुपये नगद देणार आणि रोजगार देणार त्यांना जो बाळ हिरडा आहे त्याच्यावर मात्र आम्हाला कुठला कारखाना करून त्यांच्या बाळ हिरड्याला चांगल्या प्रकारचा हमीभाव कसा देता येईल याचा मात्र आजपर्यंत कोणी विचार केला नाही. किसान सभा मात्र आता तो मुद्दा धरलाय, तो शेवटपर्यंत लावून धरेल. याच्याविषयी कुणाच्या मनात शंका नाही, कुणाकडनं आम्हाला अपेक्षाही नाही. तो मुद्दा, त्या हिरड्याचा प्रश्न आम्ही लावून धरला. काय मुद्दा होता? हिरड्याच्या नुकसान भरपाईचा. आज मला जरा दोन मिनिटं अशोकराव म्हणून मी बोलणार आहे डॉक्टर. हिरड्याचा नुकसान भरपाईचा मुद्दा चार वर्षापूर्वी किसान सभेने शंकर विठू केंगलेने सांगितलेला विचार घेऊन लढायला सुरुवात केली. हिरड्याच्या नुकसान भरपाईचा मुद्दा आम्ही लावला, चार वर्षापासून लढतोय. आडारी साहेब मला सांगू द्या, काही लोकांनी आम्हाला म्हटले हे किसान सभेवाल्यांना येड लागले, नुकसान भरपाई रुपये मिळणार नाही, यांच्या काय नादी लागता? म्हटलंय का नाही वाडेकर दादा? कुणाचं मला बोलायचं नाही, पण मला हे सांगू द्या. म्हटले यांना काय कळतं, नुकसान भरपाई मिळणार नाही. माझ्याकडे बरेच त्याचे पुरावे आहेत, पण ते काढणार नाही, आम्ही त्यातले नाहीये. पण तुम्हालाही माहिती आहे, भले भले लोक सांगायचे हिरड्याची नुकसान भरपाई मिळणार नाही. किसान सभेने ठरवलं, अभ्यास केला, राज्याच्या नेतृत्वाला सांगितलं, आमची राज्य कमिटी डॉक्टर अजित नवले सगळे मंडळी उभे राहिले आणि ते म्हटले लढा, आम्ही सोबत आहे, काळजी करू नका. अभ्यास केला, एक एक शासन निर्णय काढला, एक एक डॉक्युमेंट काढलं, हिरड्याच्या विषयीची माहिती गोळा केली आणि चार वर्ष पायाला भिंगरी लावून हे सगळे आंबेगाव तालुक्यातले कार्यकर्ते आमचे अशोक बेकरी असेल, राजू गोळे असेल, आमचे पुंडलिकराव असतील, दत्ता असेल, सुभाष, सगळे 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 अर्जुन, सगळे मंडळी सगळी पाच चार वर्ष तरी. एवढंच काय, नाशिकला एक आंदोलन झालं, डॉक्टर स्वतः आले आणि आम्हाला नाशिकच्या आंदोलनाला जागा कुठे मिळाली? जागा मिळाली एका टॉयलेटच्या शेजारी. मागं संडास आणि पुढे आंदोलन सुरू, घमघमाट वाद चाललाय. चार दिवस तिथे राहिलो, डॉक्टरांना राग आला, डॉक्टर म्हणले उठा, त्या ऑफिसमध्ये घुसलो, घुसलो ऑफिसमध्ये, बऱ्याच बसलो तिथे, सगळं केलं आणि तिथून मंत्र्याची मदत मिळाली, बऱ्याच गोष्टी मला ते सांगायचे नाही का. त्या चार वर्षात ह्या हिरड्याच्या नुकसान भरपाई आज ज्या शेतकऱ्यांच्या आणि ज्यांना मिळाले त्या खात्यावर येण्यासाठी किसान सभेने आणि तुम्ही सगळ्यांनी, कारण तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला, तुम्ही प्रत्येक लढ्यात उभे राहिले. तुम्हाला लोक सांगत होते गावागावात की यांच्यासोबत जाऊ नका, हिरड्याची नुकसान भरपाई मिळणार नाही. तुम्ही लाल बावट्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही आमच्या सोबत आले म्हणून आम्हाला ताकद मिळाली, म्हणून तुमचं पण कौतुक आहे, तुमचं खरं म्हणजे यश आहे. आपण सगळे मिळून लढलो, चार वर्ष लढलो आणि अखेर हिरडा नुकसान भरपाई द्यावी लागली. आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर त्यांच्या हक्काचे पैसे द्यावे लागले. हा आपल्या सगळ्यांचा एकजुटीचा विजय. हा मुद्दा आज आपण पुढे जाऊया. मला माहित आहे अनेक लोक त्याच्यापासून काही लोक वंचित राहिले, अनेक लोकांचे त्याच्यातून बाजूला राहिले, त्यांच्यासाठी सुद्धा किसान सभेने लढाई सुरू केली आणि फक्त त्यांच्यासाठी नाहीये, त्यांच्यासाठी तर आहेच आहे, पण याच्या पुढे हिरड्याचं जेव्हा जेव्हा नुकसान होईल तेव्हा तेव्हा हिरड्याला नुकसान मिळालं पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आम्ही पुढच्या काळामध्ये लढा सुरू करतोय. आणि ज्यांना माहित नाहीये किंवा जे विचारतात किंवा जे म्हणतायत की ज्या हे असं तसं हिरड्या फक्त काय किसान सभा असेल का, किसान सभेचं काय किंवा कुणाचाही क्रेडिट आहे, कुणाचं क्रेडिट नाही, क्रेडिट ज्याला घ्यायचं त्यांनी घ्या, बिंदास घ्या, काय प्रॉब्लेम नाही आमचा. पण या लढ्यावर डॉक्टर चार वर्षात किसान सभेने पहिल्या दिवसापासून तर अगदी आजपर्यंत काय काय केलं त्याच्यावर आम्ही एक पुस्तिका लिहितोय आणि ती तुमच्या समोर ठेवणार आहे की हा लढा स्टार्ट टू शेवटपर्यंत कसा गेला याच्यावर सुद्धा लवकरच एक पुस्तिका बाहेर येणार आहे आणि त्याच्यात सगळे तारखेनुसार डिटेल देणार आहे, तारखेनुसार पुरावे देणार आहे, तारखेनुसार डॉक्युमेंट देणार आहे, सगळं कागदाला कागद जोडून ठेवले, हिरड्यावरच्या चार फायली अशा भरून ठेवल्या, ते सगळं आम्ही त्याच्यात मांडणार आहे. त्याच्याबरोबर अजून एक मुद्दा, तो मुद्दा काय, हिरड्याच्या हमीभावाचा. मला आपल्याला सांगू द्या की ह्या वर्षी ते हिरड्याच्या हमीभावाने खरेदीचा विषय फार पुढे गेला नाही, पण डॉक्टरांनी आम्ही सगळ्यांनी मनावर घेतलेला आहे. कधी नव्हे की शासनाने इतिहासात पहिल्यांदा ह्या वर्षात दोन गोष्टी झाल्या ज्याच्यात तुमचं आणि आपण सगळ्यांनी म्हणून लढा लढा लढलोय म्हणून त्या मिळाल्या. त्या दोन गोष्टी अशा आहेत. एक म्हणजे आजपर्यंत हिरड्याला कधीच हमीभाव मिळाला नाही, तो हिरडा खरेदी आणि हिरडा खरेदी केंद्र सहा वर्ष बंद होती, ती सहा वर्षानंतर परत एकदा हिरडा खरेदी सुरू करणं आणि नुसते सुरू करणं नाही तर त्याला एकशे सत्तर रुपयाचा हमीभाव जाहीर करायला लावणं ही आपली पहिली या वर्षातली मोठी आपली लढ्याची कामगिरी आहे. त्याच्यामध्ये काही त्रुटी आहे, काही अडचणी आहे, नक्की लढू. सुरुवात तर झाली, सहा वर्ष हिरडा खरेदी केंद्र बंद होती, आज सुरू तर झाली, हमीभाव तर जाहीर केलाय, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा, आजपर्यंत माझ्या खूप वयस्कर इथं लोक आहेत आणि ज्यांनी शंकर विठूच्या काळात लढाई लढले ते पण अनेक लोक आहेत की ज्यांच्या साठ साठ सत्तर वर्ष आहेत, ते सुद्धा सांगतील की प्रामाणिकपणे सगळे सांगतील की आजपर्यंत हिरड्याला आपल्या कधी कुणी रुपया सुद्धा नुकसान भरपाई दिली नव्हती. नुकसान खूप वेळा झालं होतं पण आजपर्यंत दिली नव्हती, आपण ती मिळवली, याच्या पुढे ती मिळवण्यासाठी लढणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचंय, हा हिरड्याचा लढा असेल, फडकायचे पैसे राहिले होते तो लढा असेल किसान सभेच्या माध्यमातून, दारिद्र्यरेषेचा लढा असेल, तिरपाडला आणि तळेघरला नवीन एकशे आठच्या गाड्या उपलब्धचा लढा असेल, देण्यामध्ये एकशे आठच्या गाडीचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, रोजगाराचा असेल आणि रोजगारी रोजगार हमी कायदा आणि वन हक्क कायद्याच्या अंमलबजावणीचा विषय असेल, अनेक विषय. त्या सगळ्या विषयांच्या बाबतीमध्ये किसान सभेला तुमच्या सगळ्यांच्या ताकदीने आणि शंकर विठू केंगले यांचा विचार आणि त्यांची प्रेरणा घेऊन आपण सगळेजण लढतोय. आपण हा सगळा लढा लढत असताना पुढची सुद्धा आव्हानं आपण लक्षात घेतली पाहिजे. काय आव्हान आहे ती? आमचा आदिवासी बांधव असेल आणि आमचा शेतकरी बांधव असेल, तो पूर्व भागातला असेल, आम्ही पूर्व भागात आज आमच्या स्वाभिमानीची इथं लोक आले.
तेही सांगतात की पूर्व भागातल्या सुद्धा शेतकऱ्याच्या आज अनेक अडचणी आहेत. आम्ही दुधाची एकत्रित आंदोलन केल्यात आणि दुधाच्या आंदोलनाच्या केसेस पण अंगावर घेतल्या. घाबरत नाही कशाला, अजूनही घाबरणार नाही. त्या तो सगळा पूर्व भागातला आणि पश्चिम भागातला शेतकरी एकत्रित करणं तो हिरड्याचा प्रश्न असेल. आपल्या हिरड्याच्या प्रश्नासाठी मला आज हे सांगू द्या, प्रभाकर बांगर नाहीये, पण हिरड्याच्या प्रश्नावर जेव्हा आपण सात दिवस बसलो आणि जेव्हा तुम्ही गावागावात आंदोलन सुरू केली, असं नाही त्या लोकांचं मला कौतुक करू द्या, त्यांनी त्यांच्या गावामध्ये चौकामध्ये बॅनर तयार केला आणि दणदणीत एक निदर्शनं केली. तळेकरच्यामध्ये चारशे लोकांची सभा झाली, जोरात कार्यक्रम झाले. तुम्ही जसं पश्चिम भागात गावागावात आंदोलन सुरू केली तसंच मला सांगू द्या, ज्या पूर्व भागामधला ज्याच्या शेतकऱ्याकडे एक हिरड्याचंही झाड नाही त्या सुद्धा पूर्व भागातले शंभर शेतकरी, पूर्व भागातले की ज्याला हिरडाही माहित नाही ते सुद्धा शंभर शेतकरी मंचरमध्ये इथे त्यांचे तालुका अध्यक्ष तुकाराम दादा आलेले गावडे ते सांगतील, प्रभाकर बांगर सांगतील, शंभर शेतकरी आले आणि अख्खा मंचर बंद करण्यासाठी सगळे पूर्व भागाचे शेतकरी रस्त्यावर आले. यांच्यासाठी सुद्धा ही एकजूट या तालुक्याची, पश्चिम आणि पूर्व भागातला शेतकरी, आम्ही शेतकरी शेतमजूर आपण एक येऊयात याच्या बरोबरीने. आणि म्हणून पुढच्या काळात हे दोन घटक एकत्रित आणणं, आदिवासीमध्ये सुद्धा आपल्या समोर एका बाजूला घुसखोरीचा प्रश्न आहे, बोगसांचा प्रश्न आहे, काही नवीन लोक त्याच्यात घुसण्याचा प्रयत्न करतायत, पेसा भरतीचा विषय आहे, आरक्षणाचा एकूण टीएसपीचा बजेट त्याच्यावर फार बोलत नाही आमचे संजय साबळे आणि ते सगळे आदिवासी अधिकार मंचाचे कार्यकर्ते, टीएसपीचं बजेट आमचं आदिवासींचं वापरलं जात नाहीये, हे एका बाजूला प्रश्न आहे. रोजगारच्या आणि ते सगळे आपल्या हिरड्याच्या सातबाऱ्याची नोंद करणं, हिरड्याला हमी भावाच्या कक्षेत आणणं, हिरड्याला नुकसान भरपाईच्या कक्षेत आणणं हे प्रश्न आहेत. आणि दुसऱ्या बाजूला आमचा आदिवासी ठाकर आणि आदिवासी कातकरी समाज याचे सुद्धा भयानक प्रश्न आहेत. आमच्या या तालुक्यात एक अशी कातकरी वस्ती आहे डॉक्टर की ज्या वस्तीला कुठलीच ग्रामपंचायत नाही, ग्रामपंचायत आहे. धरणामध्ये गाव गेलं, शिल्लक राहिलेला भाग शिल्लकच्या ग्रामपंचायतीला जोडायचा असतो, पण अजून जोडलं नाही. त्याच्यासाठी आम्ही पुण्याच्या सिओनच्या दारात बसलो होतो आंदोलनाला, परत बसणार. कातकरी समाजाचे अजून वेगवेगळे प्रश्न आहेत, त्यांच्या दाखल्यांच्या पासून तर इतर सगळे प्रश्न आहेत. आणि फक्त कातकरी समाज आंबेगावचा नाही, इथं शारदाताई वाडेकर आणि मोहन वाडेकर आले, त्यांना कातकरी समाजाचे प्रश्न आणि त्याच्याविषयी एक सत्यशोधक आघाडी आणि या सगळ्यांनी मिळून आपण तिकडे भोर, मावळ, मुळशी, वेल्हा इथल्या सुद्धा आदिवासी कातकरी समाजाला न्याय देण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून सुरू केलंय. तेच आंबेगावमध्ये आदिवासी ठाकर समाजाला घराखालच्या जमिनी त्यांच्या नावाने नाही, रस्ते नाहीये. आदिवासी ठाकर समाजावर जो आम्ही संशोधन केलं त्याची पुस्तिका त्या ठिकाणी उपलब्ध आहे, जाताना जरूर घ्या. त्या समाजाचे प्रश्न असतील. हा सगळा एक समग्र शेतकरी वर्ग, आदिवासी शेतकरी वर्ग आणि दुसऱ्या बाजूला आदिवासींमधला सुद्धा कातकरी असेल, ठाकर समाज असेल की ज्याच्यापर्यंत अनेक गोष्टी अजून पोहोचलेल्या नाहीयेत. ह्या सगळ्यांची एकजूट बांधणं, त्यांची मोड बांधणं आणि सगळ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी एकत्रित येत ह्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची, कामगारांची, आदिवासी, दलित, श्रमिक, गोरगरीब, कष्टकरी या सगळ्यांची एकजूट दाखवूया.
आणि ह्या एकजूट दाखवण्याच्यासाठी आणि ती एकजूट अधिक घट्ट करण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण अशाच वेळेस आपलं विचारमंथन करू, चर्चा करू, नवीन विचार ऐकू आणि या तालुक्यात श्रमिकांचा आवाज बुलंद करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या सगळ्यांचं परत एकदा क्रांतिकारी तुम्हाला सगळ्यांना सल्यूट करतो, सलाम करतो, तुमचं ऋण व्यक्त करतो की तुम्ही एवढ्या संख्येने आलात त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.